हॅलो, नमस्कार. आपला पॅडी नेमका या आठवड्यात बाहेर पडलाय आणि आता फिनालेचा वीक चालू आहे आणि माझी मनापासून अशी इच्छा आहे की फिनालेची ट्रॉफी म्हणजे Bigg Boss 5ची ट्रॉफी सूरज चव्हाण याने जिंकावी. सूरज, जर का तू बाहेर ट्रॉफी घेऊन आलास तर मला तर मनापासून आनंद होईलच, पण अख्खा महाराष्ट्र वाट बघतोय रे तू ट्रॉफी घेऊन तेव्हा बाहेर येतोयस ते. सो खूप खूप आशा आहे तुझ्याकडनं, तू ट्रॉफी जिंकूनच बाहेर यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. बाकी मला आवडणारे सदस्य घरातले म्हणाल तर आता अंकितासुद्धा आहे, वर्षाताईसुद्धा आहेत आणि अभिजितसुद्धा आहे. राहिला प्रश्न निक्कीचा, तर निक्कीला फिनालेचं तिकीट, पहिलं तिकीट निक्कीला मिळालं आहे. सो ते तिकीट घेऊन खुश राहा तू. ट्रॉफीपर्यंत तुला आम्ही नाही जाऊ देणार. So Suraj Chavan, all the best आणि ट्रॉफी घेऊन बाहेर ये.